नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि खरोखर जो आता लंपिंग हा रोग जनावरांवर आला आहे तर खूपच भयंकर आहे. तर जी आमची गाय आहे बाली, तर हिलासुद्धा या रोगाची लागण झाली आहे. जवळजवळ 5-6 दिवस झाले आणि आता तरी कुठेही चारा खात आहे. खूप अशी काळजी घेणं सुरू आहे. आणि हा जो रोग आहे तर तो बैलांवर आणि गाईवरच आढळून येत आहे. म्हशीवर काही या रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. आणि खरोखरच आता आपण सुद्धा जनावरांची खूप अशी काळजी घेतली पाहिजे. तर बघा, आम्ही अशी कितीतरी काळजी घेऊनसुद्धा हा जो रोग आहे तर चमडा रोग याला म्हणतात. बघा, 4-5 दिवसापासून सारखा रोज डॉक्टरसुद्धा आणणं सुरू आहे. तिची ट्रीटमेंट व्यवस्थित अशी घेणं चालली, परंतु हा जो चमडा रोग आहे तर हा पूर्ण शरीरावर याच्या अशा गाठी, ते बघा मोठ्या मोठ्याला अशा गाठी होतात आणि त्यामुळे कसं की जनावर अगदी या ठिकाणी अस्वस्थ होत आहे. आता जवळजवळ 5-6 दिवसापासून ही जी लागण झाली तर पहिले कसं चारा वगैरे खात होती, परंतु आता चारा पण खात नाही आणि तिला दोन्ही टाईम आम्ही दान पण देऊ राहिलो, पाणीसुद्धा 3 वेळेस पाजणं सुरू आहे. परंतु आता कसं की बिमार असल्यामुळे ती काही चांगला चारा पण खात नाही. थोडंफार आज दान खाल्लं. मग बघा एकदम अशी आज गळून गेली. आणि खरोखरच हा जो रोग आहे तर खूपच असा भयंकर रोग आहे हा. तर आपण आपल्या जनावरांची या ठिकाणी नक्कीच काळजी घ्यायची आहे. आणि हा रोग जो आहे तर तो गाईवरच जास्त करून आढळून येत आहे. आमच्या गावात जवळजवळ 4-5 गाई आणि 2-3 बैलांच्या जोड्यासुद्धा या ठिकाणी या रोगाची लागण झाली आहे. त्यामुळे आम्ही किती या ठिकाणी काळजी घेतली, परंतु बघा आता आपण काय करायचं की ज्या लसा भेटतात तर त्या जनावरांना टोचून घ्यायच्या आहे. तर आमच्या बैलांना आम्ही ह्या लसा दिल्या, परंतु ही गाय आमची गाभण असल्यामुळे तिला काही लस दिली नव्हती आणि त्यामुळेच गाईला बघा या रोगाची या ठिकाणी लागण झाली आहे. तर आमच्या राजाला आणि सोन्याला हे या गाईपासून अंतर आम्ही ठेवण्यात आलं. आणि ते बघा असा चारा तिला दिवसातून 2-3 वेळेस थोडा थोडा खाऊ घालणं सुरू आहे. कारण डॉक्टरचं म्हणणं आहे की हिनं जर समजा व्यवस्थित खाल्लं तर हिच्या अंगात ताकद जर असली तर लवकर बरी होईल आणि जर हिनं काही असं खाल्लं नाही आणि गळा जर हिचा मिळून आला तर तुमची गाय या ठिकाणी हाती लागणार नाही. त्यामुळे कसं की घरातील आम्ही बाबा, आई आणि आमच्या घरचे 3-3 वेळेस इकडे येत असतो आणि तिला दान हाताने या ठिकाणी खाऊ घातलं आणि असं थोडा थोडा चारा तिला मी खाऊ घालते आणि दिवसातून 2-3 वेळेस. तर कसं तिचं असं खाणं चालू असल्यामुळे नक्कीच ती बरी होईल. आणि देवाला एकच प्रार्थना आहे की लवकर हा रोग जाऊ दे आणि ज्या अशा गाई हे जनावर आहेत तर यांच्या यांच्यावर हा रोगाचा कसं की आता खूप असा या ठिकाणी भरपूरच लागण जनावरांना होऊ राहिली आणि आमची लवकर बाली, आमच्या गाईचं नाव आहे, तर ती लवकर दुरुस्त होते. आता खरोखर कितीतरी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असतं, इतकी चपळ आणि एकदम अशी आमची ही बाली आहे. तर कशी माणूस दिसल्यानंतर हंबरडा वगैरे फोडणं, परंतु आता एकदम अशी बघा अस्वस्थ होऊन या ठिकाणी बसली आहे. आणि मग आमचे राजा आणि सोन्या जेव्हा शेतात जातात तेव्हा इतकी हंबरडा हिचा फोडत असते, परंतु आता काहीच नाही, तिला काही शेतात नेणं सुरू नाही, घरीच अशी काळजी तिची घेणं सुरू आहे. परंतु ती काही आमच्या बैलसुद्धा शेतात गेले तर काहीच या ठिकाणी कसं की एकदम शांत आणि अस्वस्थ पडून आहे. आणि बघा असं लहानपणापासून जेव्हा आपण या जनावरांवर असं जीव लावतो आणि लहानचे मोठे करतो तेव्हा खूप असं वेगळंच या ठिकाणी होत असतं. आणि तसंच आमचं सुरू आहे की आता बघा ही 3 वर्षाची झाली तर लहानपणापासून एकदम अंगावर, तर खूपच सगळेजण घरातले आमचे परेशान आहे. आता जेव्हा आपण विकत असं गाय किंवा म्हैस आणत असतो तर तेव्हा आपल्याला एवढं काही वाटत नाही, परंतु जेव्हा लहानचं मोठं करतो तेव्हा खूप असं वेगळंच या ठिकाणी होत होतं. घरातसुद्धा कामात चित लागत नाही आणि 3-3 वेळेस येऊन आम्ही तिच्याकडे बघत असतो की ही खाते की नाही, की आणखीनसुद्धा कसं की आपली बाली आहे तर सुधारते की नाही, बरी होते का नाही, अशीच काळजी आम्हाला या ठिकाणी लागून आहे. परंतु नक्कीच ईश्वर तिला बरं करेल आणि लवकर ती बरी होईल. आता बघा गामणसुद्धा आहे आणि त्यामुळे तिला कसं अशी भारी ट्रीटमेंट या ठिकाणी घेतल्या जाऊन राहिली. तर आम्ही कसं त्या ठिकाणी धूपट वगैरे करणं, लिंबाच्या पाला जाळूनसुद्धा तो त्या जखमावर लावणं सुरू आहे. अशीसुद्धा आम्ही गावठी जे जे विलाज होईल ते ते इकडे करणं सुरू आहे. आणि नक्कीच जर तुम्हाला काही जर असा विलाज जर वाटला या लंपी रोगावर तर नक्कीच कमेंटमध्ये सांगून तशीसुद्धा आम्ही या ठिकाणी काळजी घेऊ. तर बघा आपणसुद्धा आपले जे जनावरं आहेत गाई आणि बैल तर याची खूप काळजी घ्यायची आहे. धुपट करायचं लिंबाच्या पाल्याचं आणि ज्या आपल्या लसा आहेत त्यासुद्धा टोचून घ्या. खूप भयंकर असा रोग आहे आणि चमडा रोग ज्याला म्हणतात, त्यामुळे कसं की गायसुद्धा आमची आता खूपच अशी अशक्त झाली आणि तिला गामण असल्यामुळे भारी ट्रीटमेंट काही घेतल्या जाऊ नाही राहिली. परंतु कसं की आता तिचं जे खाण्याचं प्रमाण आहे ते थोडं थोडं या ठिकाणी वाढू राहिलं आणि तिला फरकसुद्धा पडू राहिला. आणि खरोखरच आम्ही रोज आता रोज चपात्या टाकल्यानंतर सकाळी 2 चपात्या, संध्याकाळी 2 चपात्या आणि थोडंसं पीठ या ठिकाणी असं कालून तिला खाऊ घालणं सुरू आहे. काही टॉनिकच्या बॉटलसुद्धा पाजणं चालू आहे. तर जरी आता जनावर जर असलं तर त्याच्यावर सुद्धा असा रोग येऊ नये. कोरोनासारखाच असा भयंकर हा रोग आहे लंपी. तर खरोखरच हा जो रोग आहे तर जास्तीत जास्त गायींवरच याचा अटॅक या ठिकाणी होऊ राहिला आणि तीच काळजी आपल्याला जनावरांना वर घ्यायची आहे. आणि जनावरांची काळजी घेतल्यानंतर नक्कीच या रोगापासून आपण सावध राहू शकता. तर हे बघा, असं जाळसुद्धा करणं सुरू आहे लिंबाचा पाला टाकून. तर खरोखरच आजचा जो व्हिडिओ आहे त्यासाठी आपण आपल्या जनावरांची नक्की काळजी घ्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.